राजकीय
काल माझ्याशी त्यांचं बोलणं झालं, ते आज येणार आहेत आणि विधिमंडळाच्या कामकाजात ते भाग घेणार आहेत.
हां.
संध्याकाळी दुपारी आमची त्यांची भेट आहे.
नक्कीच ते आल्यामुळे विरोधकांची जी मोठे ते आणखी जास्त मजबूत होईल.
सर, दोन्ही राष्ट्रवादी
आणि
नक्कीच.
सर, दोन्ही.
तुम्ही काल 1 नंबर आणि 2 नंबरचा विषय काढला, याला त्यांनी उत्तर दिलं राजेंनी आणि म्हटलं की आम्ही 1-2 नंबर हे अदली बदली करत राहतो, शंभूराजे देसाई म्हणाले. याकडे तुम्ही नेमकं कसं पाहता?
नाही, मी तिथंच बघितलं, आता परत बाहेर येऊन पाहायची गरज नाही. <laughs> परत त्याच्यावर रिपीट काय झालं ना, सभागृहातली चर्चा बाहेर त्याच्यावर काही जास्त बोलण्यात अर्थ नाही ना.
दोन्ही.
बरं, त्यावेळचा तो विषय असेल.
अंबादास दानवेंनी एक ट्विट केलं, त्यामध्ये ते म्हणतायत की राज्यात अब्जावधीचा कोट्यावधीचा निधी आला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये, मात्र केवळ 75,000चंच वाटप जे आहे ते करण्यात आलं प्रत्येकी, इतर बाकीचा पैसा गेला कुठे असा प्रश्न उपस्थित करतात.
ही थोडीशी धक्कादायक माहिती आहे, त्याची पडताळणी करणं आवश्यक आहे, कारण एवढा मोठा निधी आला आणि वाटपच झालं नाही असं जर खरं चित्र असेल तर ते गंभीर आहे. विरोधी पक्षनेते विधान परिषदेत जे होते त्यांनीच ही माहिती उजेडात आणली असल्यामुळं ती योग्य असेल आणि ती जर खरी असेल तर ती धक्कादायक आहे असं मला वाटतं.
सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे तो सुद्धा वळवण्यात आलेला लाडक्या बहिणीकडे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की सत्ताधारी जे आमदार आहेत त्यापैकी काही म्हणतात की आम्हाला निधी मिळत नाहीये विकास कामासाठी, विरोधकांचे जे आमदार आहेत विरोधामध्ये त्यांना तरी निधी मिळतोय का, हा सुद्धा सवाल आहे.
नाही, विरोधी आमदारांना निधी मिळण्याची एवढं मन सरकारचं मोठं नाही आहे, त्यामुळे त्यांचा विषय पुढचाच आहे. पण जे सत्तेत आहेत तेही समाधानी दिसत नाहीत, कारण अनेकांच्यावर अन्याय चालू आहे. काही ठराविक आवडत्या लोकांना शेकड्यात निधी आहे आणि नावडत्या लोकांना एक अंकी दोन अंकी निधी आहेत.
सत्ताधारी आमदारच नाराज आहेत, एकंदरीत ही स्थिती दिसते आणि अधिवेशन खूप कमी कालावधीचं आहे. मला वाटतं ही समाजाला न्याय मिळेल अशी स्थिती आहे.
न्याय 6 दिवसाच्या अधिवेशनात मिळणार नाही हे काळ्या दगडावरची रेघ आहे. पण विदर्भातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, विदर्भातले अनेक प्रश्न आम्ही आज पुढचे 4 दिवस जे आहेत त्या 4 दिवसात मांडणार आहोत. विरोधी पक्षाच्या वतीने तरी हे प्रश्न मांडले जातील नक्की.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
सर, मुंडवा जमीन
त्यात
भेट झाली अजित पवार आणि शरद पवारांची भेट झाली, निमित्त होतं वाढदिवसाचं, पण राजकीय चर्चा झाली असेलच.
मला माहीत नाही ना, मी नव्हतो तिथं, त्यामुळे मी त्याच्यावर कसं भाष्य करणार.
सर, मुंडवा जमीन.
आणि वाढदिवसाचा जेवण असेल तर सगळे येऊ शकतात ना.
सर, विरोधक कुठे असा सवाल सत्ताधारी विचारत आहे.
तर मुंडवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये
विरोधक नेमके आहेत कुठे असा सवाल सत्ताधारी उपस्थित करत आहे, कारण पायऱ्यांवरती आंदोलन होत नाहीये. नेमकं आता विरोधकांची
सत्ताधारी असा प्रश्न विचारू शकत नाहीत, हा तुमचा स्वतःचा प्रश्न आहे असं माझं मत आहे. कारण पायऱ्यांवर आंदोलन करण्याच्या विषयीचा जो विषय आहे, आम्ही सभागृहात सगळेच प्रश्न प्रभावीपणाने मांडतोय. पायऱ्यांवर बसून आंदोलन करणं, ज्या गोष्टी सभागृहात मांडल्या जात नाहीत, सरकार त्याच्यात आडवं येते, त्या गोष्टी पायऱ्यांवर येऊन मांडणं स्वाभाविक आहे.
सरकार सांगते 32 GR काढलेत आणि 21,000 32 GR काढलेत, 21,000 कोटींची मदत शेतकऱ्यांना दिलेली आहे.
सर,
खरंच अशी शेतकऱ्यांना मदत दिली तुम्हाला असं वाटतं?
32 GR काढलेत आणि
21,000 कोटींची मदत आम्ही शेतकऱ्यांना दिलेली आहे. ते लोकांच्या मार्फत
36,000 32,000 GR काढले, 32.
32 GR काढलेत मदतीचे आणि 21,000 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांना दिली.
आणि नाही, शेतकऱ्यांना मदत शेवटपर्यंत पोचत नाही आणि बऱ्याच महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागात अतिवृष्टीने त्रस्त असणाऱ्या, नुकसानीत असणाऱ्या शेतकऱ्याला ही मदत पोचलेली नाही अशी महाराष्ट्रातल्या वेगळ्या भागात तक्रार आहे. लोक तक्रार करतात ती विरोधी पक्ष म्हणून आमच्याकडे येते, म्हणून आम्ही आवाज उठवतो. त्यामुळं सरकार कितीही म्हणत असलं किती पैसे वाटले आणि किती नाही, तर मला वाटतं की लोकांचं समाधान झालेलं नाही.
राज्यात महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय महापालिकांसाठी आणि निवडणुकांसाठी.
सर मुंडवा जमीन
महाविकास आघाडीचा काही फॉर्म्युला ठरणार आहे का? ते एकत्रच लढणार आहे असं म्हणतात
आम्ही महाविकास आघाडी म्हणून जिथं शक्य आहे तिथं सर्व ठिकाणी एकत्रित लढू.
सर मुंडवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी हायकोर्टाने असं सांगितलंय की पार्थ पवार यांचं नाव का नाही, असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला.
आणि शक्य नाही तिथे
हा काल मला प्रश्न विचारण्यात आलेला, त्याच्यावर मी काल बोलून झालेलं आहे.
उपमुख्यमंत्री
पालघर जिल्ह्यामध्ये सध्या सीमावाद झाला आहे. वेवजी नावाचं गाव आहे महाराष्ट्रातलं. 500 मीटर आत गुजरात सरकारनं स्वतःचे आता तिथे तंबू लावलेत आणि त्यामुळे त्या गावामध्ये आता गोंधळ निर्माण झालाय, वाद सुरू झालेले आहेत.
मला त्याची तपशिलात माहिती नाही, मी माहिती घेऊन दुपारी बोलतो.
सर ravi rana म्हणतात की bibtyaला पाळीव प्राण्याचा दर्जा द्या आणि bibtyaला पाळण्याची परवानगी सरकारनं द्या.
मला जरा माहिती पाठवली तर बरं होईल.
आज सकाळी पण आम्ही बघितलं की इथे विधानभवनामध्ये कुत्रे पकडण्यासाठी नागपूर महापालिकेचे कर्मचारी आले होते आणि कुत्रे पकडण्याचा बराच प्रयत्न केला, पण कुत्रे पळून गेले सगळे.
ज्या सरकारला कुत्रे पकडता येत नाही ते बिबटे काय पकडणार, हा दुसरा प्रश्न त्यातून उद्भवतो. रवी राणांचं जे दृष्टिकोन आहे की बिबट्यांना पाळीव प्राण्याचा दर्जा द्या, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सत्तारूढ पक्षाची दिवाळखोरी काय चालू आहे हे तुम्हाला त्यातनं लक्षात यायला हरकत नाही.
असं काही नाही. आमचा सरकारच्या समितीच्या निष्कर्ष काय येत आहेत याची वाट आम्ही बघतोय. एक महिन्याची मुदत त्यांनी घेतलेली होती, त्या मुदतीत ते काही निष्कर्ष काढतील, त्यानंतर त्यावर आम्ही बोलू. ज्यावेळी निष्कर्षच निघाले नाही तर हवेत गोळ्या मारणं योग्य नाही. जे आमच्या हातात माहिती जी तुमच्याकडे आहे तेवढीच उपलब्ध आहे, ते समिती नेमलेली आहे ती अधिक माहिती देत असेल तर त्यानंतर त्यावर बोलणं योग्य आहे.
नगर परिषदेच्या निवडणुका संपल्या, 21 तारखेला निकाल आहे आणि अशा वेळेला सत्ताधारी पक्षच मशीनची खबरदारी घेत आहेत बाहेर बसून.
पण सर, हायकोर्टाने जे आहे ते ताशेरे ओढलेले आहेत. हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत की का नाव का नाही, FIR मध्ये नाव का नाही नोंदवलं?
हां,
हायकोर्ट म्हटलेलं आहे की FIR मध्ये नाव का नाही नोंदवलं गेलं, असं हायकोर्टाने सवाल विचारलेला आहे.
कारण जे सही करतात तेच पहिल्यांदा जबाबदार असतात. त्यामुळे जो करार करतो त्या करार केल्यानंतर त्याच्यावर जर गुन्हा दाखल झाला तर पुढच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्या कंपनीमध्ये कोण कोण आहे, काय आहे, हा सेकंड थॉट आहे. आणि तो इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर पुढं आला तर आवश्यक असेल तर त्यावर पुढचे पावलं उचलली जातात.
सत्ताधारी पक्ष
त्यात पहिल्याच दिवशी सगळ्या गोष्टी होत नाहीत ना, प्रोसिजर आहे.
ज्या मशीन्स आहेत ठेवलेल्या त्या मशीन्सच्या संरक्षणासाठी सत्ताधारी पक्षाचा विरोधी सगळे लोक बाहेर बसलेले आहेत, रात्रंदिवस पहारा करतायत. हे कशाचं द्योतक आहे?
द्योतक आहे कारण लोकांचा या EVMवर विश्वास नाही. अनेक ठिकाणी जयसिंगपूरला का कुठं वडगावला मला वाटतं काल घटना घडली की तिथं CCTV लोकांनी आणून लावलेले कॅमेरे ते पोलिसांनी येऊन काढले. म्हणजे डोक्याचा काही भागच नाही. ते लोक पाळत ठेवत असतील कॅमेऱ्याने तर सरकारचं किंवा पोलीस यंत्रणेना काय त्रास होतो? पण CCTV कॅमेरे लावून देत नाही, तिथं माणसं राहून देत नाहीत. म्हणजे सगळ्या संशय यावा अशाच हालचाली सरकारी यंत्रणा करत असतात. खरी वस्तुस्थिती ही आहे की त्या ठिकाणच्या लोकांना त्या EVMवर विश्वास नाही म्हणून त्याची पाळत ठेवणं, ते EVM बाहेरून हॅक होतील का याची शंका असणं, बाहेरून EVMमध्ये काही बदल होऊ शकतात, अशा लोकांच्या अनंत शंका आहेत. म्हणून मी सतत सांगतोय की निवडणूक आयोगाच्या या निवडणूक पद्धतीवर लोकांचा विश्वास कमी झालेला आहे. निवडणूक आयोगाने बॅलेटवर निवडणुका घेतल्या तर निवडणूक आयोगाला देखील काहीतरी अर्थ निर्माण होईल. सरकारने कायद्यात बॅलेटने निवडणुका घ्याव्यात हा ठराव मांडला तर महापालिका आणि जिल्हा परिषदा पंचायत समित्यांमध्ये त्यांनी सत्तारूढ पक्षाने मिळवलेल्या विजयावरही शंका असते. मग त्या ज्याचा विजय होतो त्यालाही समाधान नाही आणि ज्याचा पराभव होतो त्यालाही समाधान नाही. त्यामुळं बॅलेटच्या निवडणुका ज्या पूर्वी होत्या त्याच करणं योग्य आहे.